सांगली जिल्ह्यातील इस्लामपूर जवळच्या कासेगावमध्ये घडली क्राईम सिनेमासारखी घटना. पोलिसांचाही अंदाज चुकला आणि भलतंच घडलं. बरीच धक्कादायक वळणे असलेल्या चित्रपटाला शोभेल अशी घटना सांगली जिल्ह्यात घडली. 44 वर्षाच्या एका व्यक्तीचा इस्लामपूरच्या कासेगावमध्ये 16 ऑगस्ट रोजी सकाळी खून करण्यात आला. या प्रकरणाचा शोध घेणाऱ्या पोलिसांनी 3 आरोपींना अटक केली. यातील मुख्य आरोपीचं नाव आहे सुरेश नारायण ताटे. सुरेश हा इस्लामपूरचाच रहिवासी आहे. सुरेशचे 2 साथीदार विशाल जयवंत भोसले आणि शिवाजी भीमराव भिसाळे यांनाही अटक करण्यात आली. यातील शिवाजी हा मूळचा कर्नाटकचा राहणार आहे, पण नेमका खून का आणि कशासाठी झाला आणि तो कसा उलगडला हेच आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. पण त्या अगोदर बोल हटके हे आपलं यूट्यूब चॅनेल नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा. सांगलीतील वाळवा तालुक्यातील कासेगाव येथील शेतकरी पांडुरंग शिंदे हे सकाळी आपल्या शेतात गेले असताना उसाच्या शेतात दबा धरून बसलेल्या हल्लेखोरांनी पांडुरंग यांच्यावर गोळ्या झाडल्या आणि ते पसार झाले. अतिरक्तस्रावामुळे पांडुरंग शिंदे यांचा जागीच मृत्यू झाला. त्यानंतर कासेगाव वाटेगाव रस्त्यावर एका विहिरीच्या परिसरात एका व्यक्तीचा मृतदेह सापडल्याची माहिती पोलिसांना मिळाली आणि पोलीस घटनास्थळी आल्यानंतर त्यांनी हा मृतदेह कोणाचा आहे आणि त्याचा खून कोणी केला हे शोधण्यास सुरुवात केली. त्यासाठी स्थानिक गुन्हे अन्वेषण सांगली, कासेगाव, इस्लामपूर, कुरळप आणि उपाधीक्षक कार्यालयातील 37 पोलीस आणि 5 अधिकाऱ्यांची पथके गुन्ह्याची उकल करण्यासाठी राबत होते. या व्यक्तीला गोळ्या घालण्यात आल्या होत्या असं मृतदेह पाहिल्यानंतर स्पष्टपणे दिसत होतं. हा मृतदेह 44 वर्षाच्या पांडुरंग शिंदे यांचा असल्याचं पोलिसांना कळलं. त्याची माहिती काढली असता पोलिसांना कळालं की पांडुरंग हा व्याजानं पैसे देण्याचं काम करत होता. व्याजानं दिलेल्या पैशातून त्याचा कोणासोबत वाद झाला असावा आणि या वादातूनच खून झाला असावा असा पोलिसांना संशय यायला लागला होता. पोलिसांच्या सामूहिक शोधातून अनैतिक संबंधाची शक्यता समोर आल्यावर सुरेश ताटे याला ताब्यात घेतलं. त्याच्याकडे चौकशी केल्यावर आणखी दोघांची नावं निष्पन्न झाली. त्यांनाही ताब्यात घेतलं. हे तिघेही इस्लामपूर येथील एका गॅस एजन्सीत कामाला होते. मुख्य आरोपी सुरेश ताटे याला आपल्या पत्नीचे आणि पांडुरंग शिंदे यांचे अनैतिक संबंध होते असा संशय होता. ताटेची बहीण आणि शिंदे यांची बहीण एकाच घरात दिलेली आहेत.
त्यामुळं ताटेची पत्नी आणि शिंदे हेही एकमेकांचे नातेवाईक असल्यानं लहानपणापासूनच त्यांचा परिचय आहे. विविध कारणानं आणि कार्यक्रमाच्या निमित्तानं ते भेटत असत, बोलत असत. त्यातूनच अनैतिक संबंधाच्या संशयातून त्यानं शिंदेंचा काटा काढण्याचं ठरवलं. यासाठी त्यानं 4 महिन्यापूर्वीच 50,000 रुपये देऊन पिस्तूल आणि गोळ्या खरेदी केल्या होत्या. सुरेशनं सांगितलं की सुपारी घेऊन पांडुरंगची हत्या करणारे विशाल भोसले आणि शिवाजी भुसाळे हे दोघेही त्याचे नातेवाईक आहेत. सुपारी घेऊन खून करण्यासाठी कोणीही तयार नसल्यानं या दोघांना सुरेशनं सुपारी दिली होती. तपास करणाऱ्या पोलीस अधिकाऱ्यांनी पांडुरंगच्या खुनामागचं नेमकं कारण काय असावं याचा शोध घेण्यास सुरुवात केली तेव्हा पोलिसांनी CCTV footage, mobile डेटाचा वापर करून अधिक माहिती जमा करण्याचा प्रयत्न केला. दरम्यान पोलिसांना त्यांच्या खबऱ्यामार्फत माहिती मिळाली की एक माणूस गेल्या 4-5 महिन्यांपासून एका व्यक्तीला मारायचा आहे, त्यासाठी बंदूक मिळेल का अशी विचारणा करत होता आणि याच व्यक्तीनं सुपारी घेऊन एकाचा खून करायचा आहे, कोणी सुपारी घेईल का असा प्रश्न विचारला होता. पोलिसांनी या व्यक्तीची चौकशी करण्याचा निर्णय घेतला. पोलिसांनी या व्यक्तीला पकडलं आणि त्याच्या चौकशीला सुरुवात केली. चौकशी दरम्यान त्या व्यक्तीनं त्याचं नाव सुरेश ताटे असल्याचं सांगितले. पोलिसी खाक्या दाखवता सुरेशनं सगळ्या गोष्टी सांगून टाकल्या. सुरेशनं सांगितलं की सुपारी घेऊन पांडुरंगची हत्या करणारे विशाल भोसले आणि शिवाजी भुसाळे हे दोघे त्याचे नातेवाईक आहेत. सुपारी घेऊन खून करण्यासाठी कोणी तयार नसल्यानं या दोघांना सुरेशनं सुपारी दिली होती. पांडुरंगचा खून करण्यासाठी सुरेशनं 6 लाख रुपयांची सुपारी दिली होती. ही रक्कम ऐकून विशाल आणि शिवाजी खून करण्यास तयार होते. मात्र अडचण ही होती की त्यांना बंदूक चालवता येत नव्हती. त्यावर त्यांनी एक तोडगा काढला होता. त्यांना सोशल मीडियावरचे यूट्यूब व्हिडिओ पाहून बंदूक कशी चालवायची याचं प्रशिक्षण दिलं होतं. पोलिसांच्या तपासादरम्यान ही हत्या का झाली याचं कारणही कळालं. पांडुरंगचे आपल्या बायकोशी अनैतिक संबंध आहेत असा सुरेशला संशय होता. याच संशयातून त्यानं पांडुरंगचा काटा काढवण्याचं ठरवलं. मृत पांडुरंग शिंदे याचं शेत कासेगाव वाटेगाव शिवेच्या रस्त्यावर आहे. त्यामुळं हल्लेखोरांनी पांडुरंग याच्या येण्याच्या वेळेत दबा धरून बसत हल्ल्याच्या जागेची रेकी केली होती आणि त्यानंतर 16 ऑगस्टच्या सकाळी दुचाकीवरून येत असलेल्या पांडुरंग शिंदे याला पळून जाण्याची कोणतीही संधी न देता समोर येऊन त्याच्यावर दोन गोळ्या झाडल्या. डोक्यात गोळी बसल्यानं शिंदे जागीच कोसळला. तिसरी गोळी झाडताना लोड असलेलं पिस्तूल अनलोड झाल्यानं एक जिवंत काडतूस फायर न होता खाली पडलं. घटनास्थळी ते पोलिसांना मिळालं. सुरेशनं पांडुरंगच्या खुनासाठी बंदूक कुठून आणली याचा सध्या पोलीस शोध घेत आहेत.